नमस्कार मित्रांनो, आपला पहिला व्हिडिओ पाहिला असेल, त्याच्यात आम्ही दादू आणि मी जाऊन आंबे घेऊन आलतो. दादूचे मित्रसुद्धा त्याच्यासोबत होते. आता दादू या आंब्यापासून आपल्याला खाण्याचं लोणचं बनवून दाखवणार आहे. ठीक आहे दादू, आपण काय आंबे आणले ना काल? हा, मित्रासोबत आणले आंबे. किती आंबे आणले तू? 4 आंबे आणले ना? दाखव कुठे कुठे आहेत. ओके, आता याचं तू काय बनवणार? लोणचं बनवणार. ठीक आहे. काय काय लागतं आपण लोणचं कापायसाठी? घे, काय काय लागणार तुला? चाकू लागल. ठीक आहे. घे खाली घे, सर्व खाली घ्यायचं, सगळं खाली घे. चल, शाबाश. आता घेतले फळी घेतलेली आहे आपल्याला आंबा कापायला. आता काय घेतलेलं आहे? चाकू. ठीक आहे. आता आपल्याला काय लागणार? आंबा. आंबासुद्धा आता घेतलेला आहे. ठीक आहे. आता आपण आंबा कापण्यासाठी आपल्याला काय लागेल? खाली प्लेटमध्ये कापलेले ज्या बेशा आहेत त्या ठेवण्यासाठी आपल्याला ताट लागेल. शाबास. आता आपल्याला ताट घेतलेलं आहे. ठीक आहे. आता दादू आपल्याला लोणचं बनवून दाखवणार आहे. ठीक आहे. उलटं झालं, सरळ बस, मांड्याक मांड्या घालून बस पहिला. कापायचं एक एक बेश पहिला हे कापायचं. हां, थांब. शाबास. एवढं घट्ट आहे आंबा? नाही कापत दादू? अरे नाही आहे का कापत? कापायला लागलाय. घे जोरात काप, हाताला लागल. कापा. नाही कापत आहे का? कापा. शाबाश. हाताला आपल्याला एक कापलेला आहे. ठीक आहे. तसं नाही कापायचं आता, परत त्याला असं धरायचं. रक्त नाही येत त्याचं, आंब्याचं रक्त येतं का? दाखव. हा, दाखव इकडं. अरे बापरे, गुड. ठीक आहे. आता त्यातलं आतलं काढून घ्यायचं पूर्ण. काढते, हातानंच काढायचं.
शाबाश. आता आपण काढून घेतलेला आहे. दोन्ही याचं सुद्धा आता आपण आंबा कापून आपण कट करून घेतलेला आहे. ठीक आहे. आता आपल्याला कापून झालेला आहे. दोन बेश केलेले आहेत. हां, ठेव ते ताटामध्ये. शाबाश. दुसरं पण घे. चला कापा, सावकाश बघून कापायचं. हां, इथं नाही कापत का? कापायला लागले. काप जोरात. दाब जोरात, कट होते. हातान फोड. शाबास, अरे वा. आता नेक्स्ट घे. आपला आंबा कापून आपल्याला तयार झालेला आहे दादू, आहे ना दादू? चला आता जे मीठ घे त्याला. थोडं, हा शाबाश. आता घे चटणी घे. मीठ खूप झालं आपल्याला. बस बीट. आता चटणी घे. आता हे बघा, दादून आपल्या हे लोणचं आंब्याचं बनलेलं आहे. ठीक आहे. आता दादू आपल्याला खाऊन दाखवणार. कसं आहे? एक नंबर आहे ना? अरे वा, गुड. तुम्ही पण असं तुम्ही लोणचं तुम्ही आचार बनवू शकता.